शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सध्या तुरीचं जे काही पीक आहे तर ते जवळपास सर्व शेतकऱ्यांचं तुरीचं पीक हे 90 ते 100 दिवसाच्या आसपास तिथं झालेलं आहे. शेतकरी बंधूंनो, तूर पिकाला कापूस पिकासारखी खूप जास्त रासायनिक खताची गरज नसली तरीसुद्धा उत्पादन वाढीच्या दृष्टीनं आपल्याला तुरीला योग्य टप्प्यामध्ये योग्य खत व्यवस्थापन करणं तिथं खूप गरजेचं असतं. त्याच वेळेस तुरीमध्ये आपण ॲव्हरेज उत्पादन जे आहे तर ते तिथं काढू शकतो. कारण शेतकरी बंधूंनो, तूर हे पीक दीर्घकालीन पीक असतं, त्याच्यामुळे तुरीला योग्य वेळी खत व्यवस्थापन करणे उत्पादन वाढीच्या दृष्टीने खूप फायद्याचे ठरत असते. मग आता तुरीचं पीक जवळपास 80 ते 100 दिवसाच्या आसपास झालेलं आहे. मग इथून पुढं साधारणतः 15-20 दिवसामध्ये जे तूर आहे तर ही तूर मॅच्युरिटी पिरियडमध्ये येणार आहे. म्हणजे तिथं कळी धारणा ज्याला आपण म्हणतो, फुलधारणा, त्या अवस्थेमध्ये तूर येणार आहे. मग त्यावेळेस तूर पिकामध्ये शेतकरी बंधूंनो चांगल्या पद्धतीनं फुटवे निघण्यासाठी, फुलांचा स्ट्रोक चांगला निघण्यासाठी, जास्त फुलधारणा होण्यासाठी आता म्हणजे 80 ते 100 दिवसाच्या आसपास तुरीचं पीक आहे, तर यावेळेस आपण कोणती खतं तुरीच्या पिकाला तिथं देणं गरजेचं आहे, तर याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तूर पिकाचं संपूर्ण नियोजन आपण चॅनलवरती वेळोवेळी तिथं अपलोड जे तर ते करत असतो. तर शेतकरी बंधूंनो, तुमची तूर ही 80 ते 100 दिवसाच्या आसपास झाली आहे आणि आता तुम्ही तुरीला खत देण्याचा विचार करताय. मग अशा अवस्थेत तुम्ही तुरीला कोणतं खत दिलं पाहिजे, किंवा ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे, शेतामध्ये पाणी जास्त साचून राहतं आहे, अशा शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं खत द्यायला पाहिजे, तर इथं आपल्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीचं खत व्यवस्थापन करायचं आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, ओव्हरऑल जर आपण बघितलं तर या अवस्थेमध्ये तूर पिकाला आपण कोणतं खत दिलं पाहिजे, कारण इथून पुढं तुरीचं पीक हे 15-20 दिवसामध्ये फुलावस्थेत येणार आहे. त्यामुळे तूर पिकाला इथून पुढं जास्तीत जास्त फॉस्फेट आणि पोटॅश या दोन घटकाची खूप जास्त गरज आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पोटॅश आणि फॉस्फेट ज्या खतामध्ये आहे अशा खताचा आपल्याला तिथं वापर करायचा आहे. नायट्रोजनचा वापर आपल्याला बिलकुल करायचा नाही आहे. जे NPK स्वरूपामध्ये आपण खतं देणार आहे त्याच्यामध्ये जेवढा काही नायट्रोजन आहे तेवढा नायट्रोजन तुरीच्या पिकाला पुरेसा आहे. वरतून युरिया किंवा अमोनियम सल्फेटसारखी खतं आपल्याला द्यायची नाही आहे. तर शेतकरी बंधूंनो, सध्या आपण तूर पिकाला एकरी 1 बॅग DAP आणि 1 बॅग MOP potash अशा पद्धतीनं तिथं खताचा डोस जर दिला तर एकंदरीत त्या खताचा तूर पिकाला चांगला फायदा होईल, फुटवे वगैरे चांगले निघतील, जास्तीत जास्त फुलधारणा होईल. पुढं भविष्यामध्ये शेंगा अवस्थेमध्ये शेंगाचं चांगल्या पद्धतीनं पोषण होईल, त्याच्यातली दाण्याचं वजन वाढेल, दाणे टणक बनतील आणि उत्पादन आपल्याला चांगलं मिळेल. तर खत देत असताना शेतकरी बंधूंनो, खत कशा पद्धतीनं द्यायचं आहे? आता बऱ्याच वेळेस काय होतं, शेतकरी तूर पिकाला खत फेकून देत असतात. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तूर शेतकरी बंधूंनो, सध्या जर आपण पाहिलं तर तुरीचं पीक हे 5 फुटाच्या वरतीच आहे जवळपास सर्व शेतकऱ्यांचं. आणि मग शेतकरी बंधूंनो, जेवढं तुरीचं पीक वरती वाढतं तेवढं त्याच्या मुळं जे आहे तर त्या साईडला तिथं डेव्हलप झालेले असतात. आणि आपण शेतकरी काय करतात की खोडाजवळ जास्त खत टाकतो आणि मग ते खत पीक लवकर तिथं ॲब्झॉर्ब करत नाही. कारण कोणतंही पीक असो ते जमिनीतील जे काही पोषक अन्न घटक आहे तर ते मुळाच्या तोंडाकडनं तिथं जास्त शोषण करत असतात. त्यामुळे आपण जेवढं खोडाजवळ खत टाकणार तेवढा त्याचा आपल्याला फायदा कमी होणार. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, सध्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला जे खत द्यायचे तर हे खोडापासून कमीत कमी 1.5 फूट अंतरावर तिथं पडलं पाहिजे, अशा पद्धतीनं आपल्याला खत द्यायचं आहे. तासाच्या दोन्ही बाजूनं खत पडेल अशा पद्धतीनं पेरणी स्वरूपात खत द्या शेतकरी बंधूंनो. कारण जेवढं तुम्ही खत जमिनी आड करणार आहे तेवढा त्या खताचा चांगला रिझल्ट मिळणार आहे. उघड्यावर जर तुम्ही खत टाकलं तर खतामधले जे काही नायट्रोजन वगैरे थोड्याफार प्रमाणात असतो तर तो हवेमध्ये उडून जातो. त्या खताचा पिकाला लागू होण्यासाठी वेळ जास्त लागतो, त्याचा फायदा कमी होतो आणि तणसुद्धा जे काही तण म्हणतो आपण, तणाचा अशा वेळेस तिथं जास्त प्रादुर्भाव होतो. त्याच्यामुळे उघड्यावर खत पडणार नाही याची शक्यतो काळजी घ्या. आणि जर शक्यच नसेल, समजा तुम्हाला पेरणी स्वरूपात खत देणं शक्यच नसेल तर अशा वेळेस तुम्ही खत जे तर टाकून देऊ शकता शेतकरी बंधूंनो, पण त्याच्यावरती लगेच पाऊस पडला तर एकंदरीत त्याचा फायदा चांगला होईल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जे तर ते खत द्यायचं आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जास्त साचून राहत आहे, पाण्याचा निचरा होत नाही, पावसाचं प्रमाण जास्त आहे, तर अशा शेतकऱ्यांनी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं तिथं खत व्यवस्थापन जे आहे तर ते तुरीच्या पिकाला करणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस शेतकरी बंधूंनो, आपण एकरी 1 बॅग DAP आणि 1 बॅग MOP पोटॅशसोबत त्या ठिकाणी 10 किलो सल्फर आणि 50 किलो अमोनियम सल्फेटचा तिथं वापर करायचा आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जिथं पाण्याचा निचरा होत नसेल, पाणी जास्त साचून राहत असेल, अशा ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव हा जास्त होत असतो, शिवाय पीक तिथं पिवळं पडत असतं. मग सल्फर जर अशा वेळेस आपण दिलं तर ते मुळाची वाढ थांबू देत नाही, बुरशीला चांगल्या पद्धतीनं कंट्रोल करण्याचं काम करतं. त्याच्यामुळे सल्फरचा ते वापर करणे फायद्याचा ठरतो. त्याचबरोबर अमोनियम सल्फेट म्हणजे पीक तिथं पिवळं वगैरे पडू नये त्यासाठी आपण अमोनियम सल्फेटचा जर वापर केला तर एकंदरीत त्याचा चांगला फायदा होतो. आता अमोनियम सल्फेट हे युरियाचंच काम करत असतं, पण युरिया हा लवकर पिकाला लागू होतो आणि तो लवकर संपतो. पण अमोनियम सल्फेट पिकाला हळूहळू तिथं उपलब्ध स्वरूपामध्ये मिळत असतो आणि अमोनियम सल्फेटमुळे पीक पिवळं न पडणे, जमिनीतील पाण्याचं प्रमाण तिथं चांगल्या पद्धतीनं कमी करण्याचं काम अमोनियम सल्फेट करतो. त्याच्यामुळे अशा ठिकाणी आपण DAP पोटॅशसोबत 10 किलो सल्फर आणि 50 किलो अमोनियम सल्फेट जर तिथं दिला तर एकंदरीत त्या खताचा आपल्या पिकाला तिथं चांगला फायदा होईल आणि चांगल्या पद्धतीनं तिथं आपल्याला उत्पादन हे मिळवता येईल. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपल्याला तूर पिकाला म्हणजे साधारणतः 80 ते 100 दिवसाची तूर पीक झाल्याच्या नंतर तिथं खत व्यवस्थापन करणे गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा, काही समस्या असेल ती कळवा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.